हा, बरं, मराठी अवघड वाटते का सोपी वाटते तुला?
एकदम सोपी.
मातृभाषा बोलायला लाजायला नाही पाहिजे.
त्यामुळे मराठी आपली एकदम तोंडी पाडते, त्यामुळे इंग्लिश तर ज्यादा विषय देत नाही.
तोंडपाठ. वाणिज्य शाखा नाव ऐकलंय?
नाही नाही.
अरे तू शिकतोय त्याच्यात रे, वाणिज्य शाखेत का असतं वाणिज्य?
सायन्स.
नाही ना.
आवडती कलाकार कोणतीच नाही आवडत.
कलाकार नाही म्हणत रे.
कलाकार.
अय, मराठी भाषेला वळवतोय आपल्याला, येड्यात काढतोय. अरे आरुषी, तुला कॉल केला मी मगाशी तुझ्या भ्रमणध्वनीवर, बंद होता तो. अरे म्हणजे मोबाईल. अरे येतोच मी चौकात माझं वाहन घेऊन.
ते एक तर तू मराठी बोल नाहीतर इंग्लिश बोल.
अरे ऐक ना, हे फक्त माझं नाही, सगळ्या मराठी लोकांचं आहे. चल, हा विषय भारी आहे, बघूयात ना मराठीतले किती शब्द भेटतात नगरकरांना. चला. बरं दादा, मराठी मीडियम मधून शिकला का इंग्लिश मीडियम मधून?
मराठी.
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 मराठी. तू?
मराठी.
मराठी.
Marathi medium.
Marathi.
Marathi. बरं, काय नाव होतं शाळेचं?
शाळेचं पाऊलबुद्धी.
मराठी भाषा सोपी वाटते.
सोपी वाटते का? सोपी वाटते बा?
इंग्लिशमध्ये थोडेफार शब्द येतात पण बाकीचे येत नाही. आणि मराठी कसं कळून येतं लगेच, विचारलेलं पण आणि सांगितलेलं पण सोपं जातं.
सोपं जातं मराठीमधून.
हा.
बट मराठी शिकलोय पण एवढं पण असं प्रॉपर मराठी नाही शिकलेलो.
मातृभाषा बोलायला लाजायला नाही पाहिजे.
गर्व आहे मला, मी महाराष्ट्रीयन आहे.
बरं, मग आपल्या मराठीबद्दल काय वाटतं बरं तुम्हाला? मराठी भाषा कशी?
खूप छान आहे तसं म्हणायला गेलं तर मराठी.
मराठी भाषेतलं सगळ्यात आवडती गोष्ट कोणती तुम्हाला मराठी भाषा ह्यामुळे मला आवडते बाबा?
हिंदीमध्ये जेवढं शिव्या देऊ शकत नाही ना आपण, तेवढं मराठीमध्ये देऊ शकतो आपण फास्टमध्ये.
देऊ शकतो. भीती कोणत्या भाषेची वाटते किंवा अवघड भाषा कोणती वाटते?
पहिले वाटत होते, आता नाही वाटत.
कोणती वाटते?
इंग्लिश वाटत होती.
इंग्लिश.
इंग्लिश का? इंग्लिश अवघड वाटते?
त्याच्यामध्ये ते इंग्लिशमध्ये ज्यादा येत नाही होत ना, स्पेलिंग वगैरे असते त्याच्यात, ते रायमिंग करावं लागते त्यांची. फेस टू फेस जे बोलायचं म्हणतो का आपण ते.
बरं.
भीती म्हणजे ते फार वर्ड बोलायचे म्हटलं तरी असं स्पष्ट नाही बोलू शकत आपण वर्ड.
इंग्लिश.
का?
ते शब्दच कळत नाही.
कळत नाही.
हा.
म्हणजे समजा आपण इंग्लिशमध्ये बोललो तर तुला काहीच नाही कळणार? नाही का?
नाही समजणार.
नाही समजणार.
अवघड भाषा तर इंग्लिशच वाटते मला.
का इंग्लिश किती का भीती वाटते इंग्लिशची अशी?
इंग्लिश कधी बोललो नाहीये जास्त.
त्यामुळे ती मराठी आपली कशी एकदम सोपी, लगेच जमून जाते.
सोपी.
त्यामुळे आपले इथे सगळे मराठीत लोक आहे, त्यामुळे मराठी आपली एकदम तोंडी पाडते, त्यामुळे इंग्लिश तर ज्यादा विषय देत नाही.
तोंडपाठ आहे. हा, बरं, मराठी अवघड वाटते का सोपी वाटते तुला?
एकदम सोपी.
बरं, मग आता आपण मराठीतून बोलूयात का फक्त 5 मिनिटं? नाही का?
बोलूया ना.
कॉलेज काय केलेलं आहे बरं?
कॉलेजला निवडलं होतं कॉमर्सने.
तू कॉमर्स म्हणलं, मराठीतून काय म्हणलं?
म्हणजे याचा आता काय सांगू आता मी, जरा शब्द मला आठवना.
बघ भाऊ, कला शाखा असती, विज्ञान शाखा असती, अजून एक कोणतरी शाखा असते नाही का?
ती गणित शाखा असते.
नाही ना. बॅचलर ऑफ कॉमर्सला घेतलेलं आहे तू ऍडमिशन.
हा.
मग त्याला मराठीतून असेल ना काहीतरी, ते फॉर्म भरला असेल ना, त्याच्यावर लिहिलं असेल ना कोणती शाखा.
नाही. एवढं कोण बघणार आहे, ऍडमिशन केलं होतं.
ए थग लाईफ, ऍडमिशन केलंय, संपला विषय. बरं, वाणिज्य नाव ऐकलं कधी?
हा.
का असतं वाणिज्य?
सायन्स.
नाही ना.
हे जे काय तुम्ही चालवलंय ना तो हलकटपणे.
वाणिज्य शाखा नाव ऐकलंय?
नाही नाही.
अरे तू शिकतोय त्याच्यात रे, वाणिज्य शाखेत.
हा का?
मग हा का?
कॉमर्स, वाणिज्य क्षेत्र.
वाणिज्य. बरं, त्याच्यानंतर आता काय करतोयस बरं सध्या?
आत्ता मी टॅटू आर्टिस्ट आहे.
बरं, परत एकदा दुसरा शब्द टॅटू. आता टॅटूला आता तुझं तर हे भाई, आता तू टॅटूला काय मराठीतून काय म्हणशील बरं?
टॅटू गोंधन.
गोंधन कलाकार.
हा.
हे गोंधन कलाकार आहे भाऊ आपला ना. बरं, रसायनशास्त्र नाव ऐकलेलं का? रसायनशास्त्र.
काय?
रसायनशास्त्र, नागरिकशास्त्र नाही, रसायनशास्त्र. त्याला काय म्हणतात इंग्लिशमध्ये?
सायंटिस्ट असते ते. सायंटिस्ट असते ते.
पिक्चर बघतो का?
हा.
कोणता पिक्चर आवडतो?
पुष्पा 2.
का आवडतो पुष्पा 2?
त्याच्यामध्ये ऍक्शन लय भारी.
मराठीतून बोलायचं राव, तू परत ऍक्शन म्हटलं राव.
अरे मराठीतून कसं बोलू?
ऍक्शनला असं ना मराठीतून काही. बरं, आवडता हिरो किंवा हिरोईन कोणती तुमची?
नोरे पता आहे, नोरे फतेह.
काय?
आवडते
हिरोईन नाही, मराठी मराठी.
अरे आवडती कलाकारीण कोणचीच नाही आवडत.
कलाकार नाही म्हणत रे.
कलाकार.
अय, मराठी भाषेला वळवतोय आपल्याला, येड्यात काढतोय ह्यो, नाही का? सिग्मा मेल दिसतोय, हिरोईन आवडतच नाही, अभिनेत्री आवडतच नाही, फक्त अभिनेते नाही का?
अजिबात नाही.
विषय काढला. बरं, नोरा फतेही का आवडते तुम्हाला?
<laughs>
बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा.
माझा आवडता अभिनेत्री विकी कौशल आहे.
अभिनेत्री काही अभिनेता?
माझा आवडणारा अभिनेता अल्लू अर्जुन आहे आणि आवडती अभिनेत्री आपला रश्मिका मंदाना.
रश्मिका म्हणजे पुष्पा.
अशोक सराफ.
अशोक सराफ.
हा.
का आवडतात अशोक सराफ?
ते कॉमेडी पिक्चर आहेत त्याच्या.
मराठीत बोलणार होतो तू, इंग्लिश केला कॉमेडी परत. बरं, काय आवडतं बरं तो रश्मिका मंदाना आणि अल्लू अर्जुन मधलं?
काय नाही, त्यांचं एकदम ऍक्टिंग वगैरे. मराठीमध्ये त्याला वर्ड आहे पण तो असं लक्ष देत नाही माझ्या.
मराठीमध्ये त्याला शब्द आहे.
हा, शब्द आहे. शब्द शब्द आठवत नाही.
बघ भाऊ, अभिनेत्री म्हणलाय, अभिनेता म्हणलाय, ते काय करतात, अभि काय करतात ते नाही का असं?
हा, अभिनेता हा तर ते हा. अभिनय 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 करतात वाटतं असं.
उदवाई का नाव ऐकलंय का?
उदवाई का? तू पण पाठ करून आलंय.
अरे मी मराठी मीडियम भाई, मराठी सेमी पण नाही, प्रॉपर मराठी भाई.
<laughs> नाही नाही, मी विचारतो.
हा हा.
सांग मग, गाडीला काय म्हणते?
काय वाहन?
हा येत. चष्म्याला?
काय चष्मा हा मराठी शब्द आहे.
चष्मा. आणि इंग्लिश मध्ये काय म्हणतात?
गॉगल.
हुशार आहे मग तू.
पुढं काय स्वप्न, काय काय व्हायचंय सायन्स मध्ये करून?
डॉक्टरच व्हायचं. आपलं डॉक्टर म्हणजे, अरे डॉक्टर आता.
तू पण मराठी, मी पण मराठी, तरी आपण दररोज एवढे शब्द वापरतो. मग आता अवघड भाषा कोणती वाटायला लागली तुला आता? इंग्लिश वाटायचे 5 मिनिटापूर्वी, पण तू जवळपास 25 ते 30 टक्के किंवा 50% शब्द
नाही, जेवढी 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 मराठी पण आहे ना, तेवढी इंग्लिश पण <laughs> अवघड आहे.
अवघड आहे.
हा.
आता मराठी भाषेत पण तुला थोडासा विचार करावा लागला, अरे याला काय म्हणतात, त्याला काय म्हणतात.
हा.
म्हणजे आपली पण भाषा अवघड आहे.
पण आपण चालू याच्यामध्ये आपण कसं बोलतो, जास्त मराठी इंग्लिश दोन्ही मिक्स बोलतो. त्याच्यामुळे पूर्ण मराठी पण प्रॉपर बोलत नाही आणि पूर्ण इंग्लिश पण प्रॉपर बोलू शकत नाही.
म्हणजे भाषा फक्त एक मीडियम आहे संवाद साधण्याचं, नाही का? असं म्हणू शकतो आपण, मीडियम, माध्यम आहे, सॉरी, माध्यम आहे भाषा संवाद साधणे.
हा, मीडियम. हा. हा. माध्यम.
बरं, आता तूच सुरुवातीला आणला की इंग्लिश नको बा, आपल्याला नाही जमत एवढी, नाही का? आता बोलताना तूच भरपूर शब्द वापरले.
हा, मग आता आपण जे आधीपासून बोलतो ते शब्द येणारच मनात, नाही का?
म्हणजे मराठी शिकलीच पाहिजे, लय महत्वाची.
ती लय महत्वाची.
आणि महाराष्ट्रात राहायचं म्हणलं मराठी आलीच पाहिजे.
आलीच पाहिजे.
नाही आलो नगरच्या पोरांशी गप्पा मारून बघितलं त्यांना किती मराठी शब्द येतात आणि त्यांच्या वाक्यात किती इंग्रजी शब्द येतात. मला वाटायचं इंग्रजीचं अवघड आहे, पण आपली मराठी पण काय सोपी नाही भाऊ. आणि हो, विषय व्हायरलला मराठी काय नाव देताल कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात एक नवीन विषय घेऊन, तो व्हायरल करायला. चला.